हाय फ्रेंड्स, मी Smita Gurav Navi olakh चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. मैत्रिणींनो, आज मी आली आहे मंदिरात आणि मंदिरात दर्शन कुठे कुठे मंदिरात गेली आणि न- त्यानंतर माझा वाढदिवस लग्नाचा आहे तोही साजरा केला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की पहा आणि माझ्या Smita Gurav Navi olakh चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आम्ही आशापुरा मंदिर आणि सप्तशृंगी देवीची भेट घेणार आहे, त्यांना त्यांचं दर्शन करणार आहे. तर इथे हे बघू शकता, मंदिराचा हा भाग आहे, हा आशापुरा मंदिरचा आहे. तर ठाण्यातल्या वेस्टमध्ये, पश्चिममध्ये कापूरबावडी पोलीस स्टेशनच्या जवळ सप्तशृंगी माताचं मंदिर आहे. तर तिथे आज मी आणि माझे पती आज आमच्या लग्नाचा वाढदिवसानिमित्त दर्शन करायला आलो आहोत. असं तर इतर वेळेस करतोच, पण आजचा खास दिवस आहे म्हणून आलो आहोत. छोटं मंदिर आहे पण खूप सुंदर आणि श्रद्धेचं स्थान आहे. तुम्ही कधीतरी इथे येऊन भेट द्या आणि दर्शन घ्या आई जगदंबेचं. तर माझे मिस्टर आतमध्ये गेले आणि मलाही ते बोलवत आहे. तर चला आतमध्ये जाऊन आपण दर्शन करूया. तर आई सप्तशृंगी देवीचं मंदिर आहे बघा, आणि त्यात ही छोटीशी मूर्ती आहे. देवीच्या बाजूलाच दत्तगुरूंची सुद्धा मूर्त आहे आणि गणपती बाप्पाची सुद्धा मूर्ती आहे. तसेच इथे शिवलिंग आहे.
मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा जगदंबे मा, अंबे मा जगदंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा, अंबे मा. मी शरण तुला जय अंबे मा, मी शरण तुला जय अंबे मा.
आता मी आशापुरा मंदिरामध्ये उभी आहे आणि मी त्रिशूल धरून उभी आहे. माझे मिस्टर फोटो काढत आहे. बघा किती सुंदर आहे तो त्रिशूल देखील किती मोठा आहे, पाहू शकता तुम्ही. आशापुरा माता ही देवी गुजराती वासियांची देवी आहे, तर आपण तिचं दर्शन करूया.
माझे पती पुढे गेले, मला बोलवत आहे, लवकर चल. मी इथे आशापुरा मंदिरामध्ये नमस्कार करत आहे. ही आशापुरा देवीची मूर्ती आहे. जवळजवळ ह्या देवीच्या मूर्तीला इथे तीनशे वर्षापूर्वी स्थापन केले आहे. तसेच माझे मिस्टर देखील इथे दर्शन करत आहे, नमस्कार करत आहे. आशापुरा माता की जय. तर फ्रेंड्स, आता मी आले आहे कापूरबावडीच्या नंतर पुढचे बाळकुमचं स्टॉप आहे, तिथे मी आले आहे. तुम्ही पाहू शकता मी अगदी इथे उभी राहून शूटिंग करत आहे आणि ते सुद्धा देखील साईबाबाच्या मंदिराच्या बाहेरून. तर मी आता साईबाबांचा मंदिर आहे इथे, छोटी शिर्डी म्हटलं जातं, दर्शनासाठी मी इथे आले आहे. तुम्ही सुद्धा इथे कधीतरी येऊन भेट द्या आणि खूप छान मंदिर आहे. अवतीभोवती बघा, पूर्वी इतकी दुकानं नव्हती, पण आता ह्या गलीमध्ये खूप सारी स्टॉल, खाण्याचे खाद्यपदार्थ भरपूर सारे मिळत आहेत आणि खूप छान आहे मंदिर. नक्की या तुम्ही माझ्या पाठोपाठ. पाहू शकता इथे मंदिराचं एक द्वार आहे, तर इथून मी आतमध्ये जात आहे. खूप मोठं मंदिर आहे, खूप छान आहे, स्वच्छता आहे, शांतता आहे आणि साईबाबांचं दर्शनाने प्रसन्नता वाटते. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज साक्षात परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. तर इथे बाबांच्या मूर्तीजवळ हा पायाचरणाशी हात पोचत नव्हता, पण प्रयत्न करून का होईना पण मी नमस्कार केला त्यांच्या चरणस्पर्शाला आणि खूपच सुंदर वाटलं, आनंददायी वाटतं वातावरण. इथेच मूर्तीच्या बाजूलाच एक मोठी तस्वीर देखील ठेवली आहे, तर तिथे देखील मी दर्शन केलं आहे. मी आता ठाण्याच्या भिवंडी मार्गातील कशेळी गाव आहे तेथील हॉटेलमध्ये आले आहे. तर तुम्ही पाहू शकता दर्यादारी हॉटेल आहे, आगरी लोकांचं हॉटेल आहे. मला मुलीने जेवायला बोलवलं लग्नाच्या वाढदिवसानिमित्त असं सांगून, पण अचानक सरप्राईज दिलं की हॉटेलमध्ये इकडे ये. ती अजून आली नाही आहे, मी तिची वाट पाहत आहे. पण तुम्ही नक्की या या हॉटेलमध्ये, आगरी लोकांचं जेवण आहे, सुंदर आहे, अप्रतिम आहे, नक्की इथे भेट द्या. तर आतमध्ये पाहून बघूया, माझे मिस्टर पण बघत आहेत सगळीकडे आणि खरंच अगदी अप सुंदर आहे, अप्रतिम आहे, स्वच्छता आहे, ठेवण छान आहे आणि त्याबरोबरच इथल्या पेंटिंगचं मला खूप कौतुक करस वाटतं. पेंटिंग खूप छान आहे. इथे नेट ठेवले आहे, दर्यावरचे नेट असतात, जाळी, तसेच दर्यावर किनारीवर सागरावर मासे विकणारी कोळीण दाखवली आहे. जवळच असं हॉटेल हवं होतं म्हणून आम्ही या हॉटेलमध्ये आलो आहोत आणि थोडं एकांतच हवा होता, तर त्यासाठी आम्ही हे हॉटेल सिलेक्ट केलं. इथे बघू शकता खेकड्याचा स्टॅच्यू ठेवला आहे. इथे एकविरा आईची सुद्धा फ्रेम आहे, त्यांची कुलदेवी आहे.
आता माझी मोठी मुलगी दीप्ती मला केक भरवत आहे. आता तिच्या पप्पांना देखील ती केक भरवते आहे आणि माझे जावईसुद्धा मला केक भरवत आहे. तसेच माझ्या मिस्टरांनासुद्धा माझे मोठे जावई ते केक भरवत आहे. आता माझे मिस्टरसुद्धा देखील त्यांना केक भरवत आहे. माझ्या नातीलासुद्धा माझे जावई केक भरवत आहे. मग मी पण माझ्या नातीला केक भरवला आणि आता मी माझ्या मुलीला केक भरवला. माझ्या मुलीने जावयांना केक भरवला. गरमागरम चायनीज सूप मागवला आहे जेवणाआधी, छान गरम गरम. आणि माझा जरा घसा पण थोडा बसला होता सर्दीने, तर गरम गरम सूप मागवून प्यायलो आम्ही. त्यानंतर जेवणाची थाळी देखील मागवली. नॉनव्हेज जेवण होतं, छान आवडलं माझ्या मुलीला. अगदी घरगुती पद्धतीचं जेवण आहे आणि आवडीने अगदी सगळ्यांनी आनंद घेतला जेवणाचा. आणि आम्हाला सरप्राईज दिलं मुली आणि जावयाने. आम्हाला घरी आमंत्रण सांगून आम्हाला हॉटेलमध्ये इन्व्हाइट केलं. जेवण अप्रतिम होतं आणि आम्ही जेवण आटोपल्यावर दोघंही घरी जायला निघालो. तर मैत्रिणी, आवडला असेल माझा हा व्लॉग तर माझ्या Smita Gurav Navi olakh चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.